एकावन्नाव्या दिवशी आपण तिसरा तोडा शेतकरी मित्रांनो करत आहे. तिसऱ्या तोड्यामध्ये आपला साडेपाचशे किलो माल निघलेला आहे. मालाची क्वालिटी आपण हे बी एस एफ कंपनीचं रुशान हे वाण लावलेलं आहे. काल एकावन्नाव्या दिवशी निम्मा आणि आज बावन्नाव्या दिवशी निम्मा असा आपण शेतकरी मित्रांनो दोन भागामध्ये ह्याचा तोडा आपण कंप्लीट केलेला आहे. पहिल्या तोड्यामध्ये साडेतीनशे किलो, दुसऱ्या तोड्यामध्ये बी साडेपाचशे किलो आणि तिसऱ्या तोड्यामध्ये पण शेतकरी मित्रांनो आपल्याला साडेपाचशे किलो माल शेतकरी मित्रांनो निघलेला आहे. मालाची क्वालिटी बघा, जबरदस्त मालाची क्वालिटी. तुम्हाला प्लॉटची कंडिशन पण शेतकरी मित्रांनो दाखवतो. आपण बी एस एफ कंपनीचं रुशान हे वाण शेतकरी मित्रांनो आपण लागण केलेले आहे. आपण नर्सरीमध्ये बीज देऊन शेतकरी मित्रांनो आपण ह्या वाणाची निवड केलेली आहे. नर्सरीमध्ये आपण नर्सरी तयार करून आपण याची लागण केलेली आहे. फक्त आपल्याला नर्सरी लागण करून फक्त बावन्न दिवस झालेले आहेत. पूर्ण प्लॉट शेतकरी मित्रांनो आपला मंडप पूर्ण असा झाकाळलेला आहे आणि प्लॉटमधील सेटिंग बघा, नुसती शेतकरी मित्रांनो कारली लागलेली आहेत. सेटिंग जबरदस्त सेटिंग, नुसतं सेटिंग शेतकरी मित्रांनो पकडलेलं आहे. आपण आपण बी एस एफ कंपनीचं रुशान हे वाण शेतकरी मित्रांनो निवडलेलं आहे. आपण या कारली प्लॉटला शेतकरी मित्रांनो आपण नर्सरीमध्ये बी देऊन आपण हे जी नर्सरी करून शेतकरी मित्रांनो याची लागण केली आहे. नर्सरी लागण करून फक्त शेतकरी मित्रांनो आजचा बावन्नावा दिवस आहे. आज आपण या प्लॉटचा तिसरा तोडा कंप्लीट केलेला आहे. तिसऱ्या तोड्यालाही शेतकरी मित्रांनो साडेपाचशे किलो माल निघालेला आहे. पहिल्या तोड्याला साडेतीनशे किलो, दुसऱ्या तोड्याला साडेपाचशे किलो आणि तिसऱ्या तोड्यालाही शेतकरी मित्रांनो साडेपाचशे किलो माल निघालेला आहे. पहिला तोडा आपण बेचाळीसाव्या दिवशी घेतला होता. तिसरा तोडा आपण शेतकरी मित्रांनो सेहेचाळीसाव्या दिवशी घेतला होता दुसरा तोडा, आणि तिसरा तोडा आपण शेतकरी मित्रांनो एक्कावन्नाव्या आणि बावन्नाव्या दिवशी शेतकरी मित्रांनो घेतलेला आहे. पूर्ण शेतकरी मित्रांनो मंडप पूर्ण असा झाकळलेला आहे.
ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आणि नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो त्याची लागण करून घ्या आणि मग शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये कारल्याची लागण करा. नर्सरी केल्यामुळे शेतकरी मित्रांनो प्लॉटमध्ये एकसारखेपणा येतो आणि कुठेही शेतकरी मित्रांनो गॅप पडत नाही. प्रति आपल्या झाडाला आपल्याला वेल बांधणे असू दे, अळवणी, ड्रेंचिंग ब्रिचिंग सर्व शेतकरी मित्रांनो एका वेळी करता येते. आपण बी टोकन केलं तर शेतकरी मित्रांनो असे आपल्याला रिझल्ट दिसत नाहीत. नवीन नवीन शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड, वांगी लागवड करायची आहे त्यांनी ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी आपला प्लॉट लवकरात लवकर बुक करून घ्या. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आमच्या प्लॉटची आपल्या शेतकरी मित्रांनो कंडिशन बघा. आपण बी एस एफ कंपनीचं रुशानी वाण शेतकरी मित्रांनो लावलेले आहे. सुंदर असं वाण आहे शेतकरी मित्रांनो, व्हायरस फ्री, एकदम व्हायरस फ्री शेतकरी मित्रांनो वाण आहे आणि नुसती शेतकरी मित्रांनो कारली लागलेले आहेत. मालाची क्वालिटी बघा, जबरदस्त, एकदम जबरदस्त, एकदम असं देशी वाण असल्यासारखं शेतकरी मित्रांनो वाण आहे. नुसती कारली लागलेली शेतकरी मित्रांनो, नुसतं सेटिंग म्हणजे सेटिंगच पकडलेलं आहे. कुठेही शेतकरी मित्रांनो सेटिंग ड्रॉप नाही, काय नाही, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आपण हे पावसाळी हंगामामध्ये आपण जसे आणि शेतकरी मित्रांनो लागण झाल्यापासून कंटिन्यू कंटिन्यू पाऊस आहे. एक दिवस असा गेला नाही की पाऊस नाही असा नाही. त्यामुळे पावसात बी शेतकरी मित्रांनो जबरदस्त व्हरायटी आहे. ज्या शेतकऱ्यांना कारले लागवड करायची आहे त्यांनी ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी प्लॉट लवकरात लवकर बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आपल्या यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. यूट्यूब चॅनलवर भरपूर आपण कारलीविषयक, वांगीविषयक व्हिडिओ केलेले आहेत. त्याचे सुंदर आपण रिझल्ट शेतकऱ्यांना महाराष्ट्रभर काढून दिलेले आहेत. फक्त एक्कावन्नावे दिवस झाले आहेत शेतकरी मित्रांनो. कसं पूर्ण असा प्लॉट झाकळलेला आहे बघा, एकदम व्हायरस फ्री व्हरायटी म्हटला तरी चा चालेल शेतकरी मित्रांनो. व्हायरसचं कोणत्याही शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये एकही झाड नाही शेतकरी मित्रांनो. तुम्हाला मालाची क्वालिटी दाखवतो. आपला आजचा तिसरा तोडा कंप्लीट करून घेतलेला आहे. पहिला तोडा आपण बेचाळीसाव्या दिवशी घेतला होता, तिसरा तोडा आपण सेहेचाळीस सत्तेचाळीसला घेतला होता आणि तिसरा तोडा आपण एक्कावन्न बावन्नला घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. मालाची क्वालिटी बघा. व्हिडिओ क्वालिटी आणि आवाज कसा आहे त्या जरा कमेंट करून सांगा.
बी एस एफ कंपनीचं रुशान हे वाण शेतकरी मित्रांनो जबरदस्त आहे. आपण त्याची रोगप्रतिकार क्षमताही जोरात आहे शेतकरी मित्रांनो. कोणताही बुरशी बुरी दावण्या ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी आहे. व्हायरसला बी शेतकरी मित्रांनो वाण चांगला आहे. त्यामुळे बी एस एफ कंपनीचं रुशान वाण आपण लागण केलेले आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो बी देऊन नर्सरी तयार करून मग शेतकरी मित्रांनो तुमच्या शेतीत लागण करा. नर्सरी केल्यानंतर शेतकरी मित्रांनो प्लॉट एकसारखेपणा येतो. बांधणी, अळवणी, औषध स्प्रे या सर्व गोष्टी आपल्याला कामगारांच्या थ्रू एका वेळी करता येतात. बी टोकन केल्यानंतर प्लॉटमध्ये एक बी उगवणं, एक नंतर उगवणं, एक फुगणं असं सगळं व्हेरिएशन येते. साठ टक्के जर्मेशन जर्मिनेशन होतं आणि आपल्याला काम करायला शेतकरी मित्रांनो मजा येत नाही. नर्सरीमध्ये बी देऊन नर्सरी करायला शेतकरी मित्रांनो काय लय खर्च येत नाही. फक्त प्रतिरोप एक रुपया शेतकरी मित्रांनो खर्च येतो. एकरी आपल्याला पंधराशे रुपये खर्च येतो आपण नर्सरीमध्ये बी देऊन त्या लागण केल्यानंतर. आणि आपल्या प्लॉटचे शेतकरी मित्रांनो आपण सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. लागणीपासून आज एक्कावन्न ते बावन्न दिवसापर्यंतचे डेली आपण जे काय काम केलं त्याचे सुंदर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते जाऊन व्हिजिट करा. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याच्या एक दोन तीन चार भाग पण आपण ऑनलाईन आपण अपलोड केलेले आहेत, प्रदर्शित केलेले आहेत, ते पण जाऊन व्हिजिट करा. त्यामध्ये आपण शेतकऱ्याचा पत्ता, त्याचा प्लॉट, त्याचे नाव आणि त्याचा मोबाईल नंबर दिलेला आहे. त्या आपल्या कन्सल्टिंगबद्दल त्या शेतकऱ्याशी चर्चा करून मगच आपल्याकडं ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी प्लॉट बुक करा. महाराष्ट्रभर आपण शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आणि आपण स्वतःच्या प्लॉटमध्ये पण लाईव्हमध्ये शेतकरी मित्रांनो मी आपल्या प्लॉटची कंडिशन वारंवार तुम्हाला दाखवत असतो. वांगी पिकाची, कारली पिकाची, मिरची पिकाची. प्रामुख्यानं आपण वांगी पिकामध्ये जबरदस्त काम करतो. वांगी पिकाचे भरपूर आपण लागणीपासून काढणीपर्यंतचे सर्व व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ पण व्हिजिट करा. आणि वांगी पीक ज्या शेतकऱ्यांना फळ पोखरणाऱ्या अळी, शेंडाळीचा त्रास आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करा. आपण बुक केल्यानंतर सुंदर असं शेड्यूल आपण काढून देतो. तुमच्या प्लॉटचे फोटो आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवायचे आणि त्या फोटोवर बघून आपण शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी शेड्यूल देत असतो, त्या शेड्यूलचा वापर करा आणि सुंदर रिझल्ट आपल्या शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो काढून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो. दोन चार.
पंचवीस वेळा शेतकरी मित्रांनो, पंचवीस.